नमस्कार, मी प्रज्ञा. आपल्या Pradnya joyful life या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. हा आहे अलिबागचा समुद्रकिनारा. या अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यापासून साधारण दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती अरबी समुद्रामध्ये एक किल्ला वसलेला आहे, तो म्हणजे कुलाबा किल्ला. या किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी तीन मार्ग आहेत. ज्यावेळी भरती असेल त्यावेळी हा संपूर्ण किल्ला पाण्याने वेढलेला असतो. अशावेळी किल्ल्यापर्यंत आपण बोटने जाऊ शकतो. परंतु जेव्हा पाणी कमी असेल किंवा ओहोटी असेल त्यावेळेस आपण चालत किंवा घोडागाडीने किल्ल्यापर्यंत जाऊ शकतो. आम्ही गेलो त्यावेळी देखील पाणी कमी होते, म्हणून आम्ही चालतच किल्ल्याकडे जायचे ठरवले. किनाऱ्यापासून ते किल्ल्यापर्यंत चालत जाण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनिटे लागतात. या मऊशार वाळूमधून किल्ल्यापर्यंत जायला वेगळीच मजा येते. पंधरा ते वीस मिनिटं चालत आल्यानंतर आपण किल्ल्याजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. इथे आल्यानंतर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की दुरून या किल्ल्याचं प्रवेशद्वार दिसत नाही. अगदी आपण या किल्ल्याच्या जवळ आल्यानंतर आपल्याला हे प्रवेशद्वार दिसतं. जेव्हा भरती असेल तेव्हा इथपर्यंत पाणी असते. बोटीतून आल्यानंतर ते लोक आपल्याला इथे सोडतात. या किल्ल्याच्या बाहेर काही स्थानिक महिला खाद्यपदार्थ विकताना दिसतात, तर इथून तुम्ही तुमच्या आवडीचे पदार्थ देखील घेऊ शकता. हा किल्ला बघण्यासाठी आपल्याला प्रथम तिकीट काढावे लागते, तर तिकीट काढून आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करूया. या किल्ल्याच्या सुरुवातीलाच एक मोठं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावर अनेक कोरीव काम, नक्षीकाम केलेलं आहे. किल्ल्यातून थोडंसं पुढे आल्यानंतर सुरुवातीलाच या किल्ल्याविषयी माहिती इथं फलकावर लिहिलेली आहे, त्यामुळे हा किल्ला समजण्यास आपल्याला थोडी मदत होते. कुलाबा किल्ल्यामध्ये सुरुवातीलाच आपल्याला भवानी मातेचं दर्शन घडतं. माता भवानीचं दर्शन करून आपण हा किल्ला बघायला सुरुवात करतो. या किल्ल्यामध्ये आजही मनुष्यवस्ती आहे. अनेक लोक आजही या किल्ल्यामध्ये राहतात.
कुलाबा हा किल्ला chatrapati shivaji maharaj यांच्या अधिपत्याखाली असणाऱ्या अनेक किल्ल्यांपैकी एक किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जुने अनेक किल्ले होते ते दुरुस्त करून अधिक मजबूत केले, त्यांच्यापैकीच हा कुलाबा किल्ला. मराठा नौसेना प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांनी कुलाबा येथे प्रमुख आरमाराचे केंद्र उभारले. आता आपल्याला या किल्ल्यावर अनेक पडलेल्या इमारती आणि महाल बघायला मिळतात. कालापरत्वे हे सर्व नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. या किल्ल्यात अनेक इमारती, महाल, कोशागार व बगीचे तर होतेच, शिवाय मराठा सैन्यातील एक हजार पायदळ व सातशे घोडदळ देखील होते. थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला असा एक दरवाजा बघायला मिळतो. लांबून आपल्याला असं वाटतं की आतमध्ये राजवाडा असेल, परंतु आतमध्ये गेल्यानंतर एवढा मोठा तलाव बघून आपल्याला आश्चर्य नक्कीच होतं. बाहेरून पूर्णपणे समुद्राने वेढलेला असल्यामुळे आतमध्ये किल्ल्यावरील लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून या ठिकाणी या तलावाची निर्मिती करण्यात आली. या तलावाच्या अगदी समोर तीन मंदिरं आहेत. सुरुवातीलाच गणेश मंदिर आहे. या किल्ल्यावरील लोकांचे श्रद्धास्थान असलेल्या भगवान गणेश यांचे सिद्धिविनायक मंदिर आहे. मंदिरातील गणेश मूर्ती संगमरवरी असून तिची उंची दीड फूट आहे. प्रथम आपण गणपती बाप्पांचं दर्शन करूया. गणेश मंदिराच्या उजव्या बाजूला एक छोटेसे हनुमान मंदिर आहे. या गणेश मंदिराच्या डाव्या बाजूला एक शिवमंदिर आहे. मंदिराच्या बाहेर नंदी विराजमान आहेत, तर गर्भगृहामध्ये प्राचीन शिवपिंड आपल्याला बघायला मिळते.
या किल्ल्यावर आपल्याला अनेक ठिकाणी असं लांब भुयार बघायला मिळतं आणि त्याच्या शेवटच्या टोकाला असं छोटंसं होल आहे. इथून पूर्वीच्या काळी समुद्रावरती लक्ष ठेवण्यात येत असावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील लष्करी रचनेच्या दृष्टीनं या कुलाबा किल्ल्याचं अतिशय महत्त्वाचं स्थान होतं, कारण सरखेल कान्होजी आंग्रे याच किल्ल्यातून मुंबई ते जंजिरा या सागरी किनाऱ्यांवरती नियंत्रण ठेवत असत. सरखेल कान्होजी आंग्रे यांची समुद्रातील शिवाजी अशी ओळख निर्माण झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आरमाराची स्थापना करून सरखेल कान्होजी आंग्रे यांची आरमार प्रमुख म्हणून नेमणूक केली. सरखेल कान्होजी आंग्रे यांचे निधन देखील याच कुलाबा किल्ल्यावरती झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी या किल्ल्याची दुरुस्ती केली. नंतर पोर्तुगीज, सिद्धी व ईस्ट इंडियाच्या ताब्यात हा किल्ला होता. या किल्ल्याला एकूण दोन प्रवेशद्वार आहेत. पहिल्यांदा आपण जिथून प्रवेश केला ते आणि हे असणारे दुसरे, हे समुद्राच्या दिशेने तोंड करून असलेले प्रवेशद्वार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.